कोण आले, कोण आले रे शिवांश? अयो.
माझा वाघ आहे. तुला वाटलं कोण आहे? तुला नमनम घेऊन आले ना बाबा, नमनम. तू जेवला का? तिने दिलं नाही का? कसं हाणलं आज? आज हाणलं का? हाणलं तुला? आज हाणलं का सांग बरं.
नाही.
ते बंद कर पुन्हा. आणि चटई दि गं माझ्या वाघाची. आपल्या बाबाला जेवाय बसायचं. कुठे चटई?
चटई हरपली, सापडावं लागेल.
नाही, तुमची चटई बी हरपली. आणि बस, आणि ते ठेवून दे मोबाईल आणि बस इथं. ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस, मी जेवायला देते माझ्या बाबाला.
राहू दे, तो स्विच ऑफ पडायला लागलाय, थांब. चार्जिंग नाही का?
आणि काय काय केल्या तिने खड्या? काय काय केल्या? कुठं कुठं हाणलं?
शिवांश, तू तसलं खोटं बोलत जाऊ नको.
कुठं हाणलं? हिथं हे सुजलंय त्यांनीच ना. माय, खोलगा पडलाय की खरंच. अयो, हिथं बी एक खोलगा आहे. मा, आपण दवाखान्यात जाऊ. अजून कुठं कुठं हाणलं? हिथं एक खोलगा आणि हिथं एक खोलगा. तिनेच हाणलं ना ते? आणि दरवाजा लावून हाणलं होय. कसं रडला तू? माझ्या माझ्या बाबा गय, माझा वाघ. आणि भूक बी लागली तुला, जेवायला बी दिलं नाही? स्वयंपाक केला नाही तिने? नाही. आणि काय खा म्हणली तुला?
कडू तसं कधी म्हणलंय?
माय, गु खा म्हणली होय.
आताच दूध बिस्किट खाल्लंय, पोहे खाल्लेत, उसळ खाल्ली.
आणि असं भाकर आवडती होय तुला? आणि ते करीत नाही का माझा बाबा? काय नम नम खाल्लं होय? मग दूध खाल्लं होय? मग भाकरच केली नाही होय फक्त तिने. मग मी आणली माझ्या बाबाला. बस इथं. बस. वागा, मी तिथं जेवले सुद्धा नाही, मला उपास आहे. हे तुमच्या बुबूला दूध. एक सुद्धा डबा नाही ग बाई तिथं.
सगळे इथंच आहे.
एक ना एक डबा तिथं. हा बा, शाबू केलाय आणि मोकळ्या डब्यामध्ये प्लेटीने झाकून आणलाय वरून.
मग सकाळी दुधाबरोबर द्यायचे मला त्याचे.
हा बा हे. अरे देवा पांडुरंगा इटाला.
का?
बटाट केलंय शिवला आणि तिथंच राहिलं.
<laughs>
आता कसं करावाय?
नाही केलं तर बटाटा विसरलो ते.
आता राहिलं. मामा जोड लावून देते मी. हा वागा, लय मोठं बटाट केलंय गे. तुझा बाबी जेवले तर मला बी उपास आहे. आणि जटून झोंबून केलंय. हे लागलंय सांडायला टुकू टुकू. शाबू बी आणलाय वागा तुला. आणि खतावर ह्यातलं मी जेवायला देते तुला. फराळाचं केलं आणि तसंच आले. एक सुद्धा डबा नाही बघ बरं. माझ्या बटव्यात भाजी सांडली वाटतं.
बटाटा नाही आणलं, मग कशाची भाजी?
वांग्याची भाजी केली ना ह्यांना. शिवला आवडती वांग्याची भाजी बी. वांग्याची भाजी केली ती, चपात्या केल्या आणि त्याला अजून बटाटं बी केलं, पण ते बटाटं तिथंच राहिलं. नाही खाते. उपाशी वागा तू? काही सुद्धा दिलं नाही.
दिदूने काहीच दिलं नाही त्याला.
कोण हुशार आहे मग आता? माय, मी हुशार आहे मग. मला एक टोपी दे. माझ्या बाबाला वांग्याची भाजी आवडती म्हणून मी घेऊन आली वांगो.
म्हणून बटाटा विसरून आली.
चपात्या आणल्या. संध्याकाळ पुस्तक देईन मी मामापाशी. मामा येणार आहे नुनूला आणि भैयाला न्यायला. हो.